आज माझ्याकडे गाडी आहे, बंगला आहे, क्लास 1 अधिकारी आहे, सगळं आहे, पण कोणाचा कोणता दिवस शेवटचा येईल हे सांगता येत नाही. मैत्रिणींनो, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंदी राहा, तुलना करू नका. मृत्यूच्या काही तासापूर्वी समाज माध्यमावर लिहिलेली ही भावनिक पोस्ट व्हायरल झाली. ही महिला कोण होती, तिच्यासोबत काय घडलं ते पहा. ही महिला 24 वर्षीय प्रतीक्षा पाटील असून क्लास 1 अधिकारी समाधान पाटील यांच्याशी विवाह झाला. सुखाने संसार सुरू होता. जळगाव येथे राहत असून प्रतीक्षा पाटील स्वामी समर्थ विद्यालय प्राथमिक शाळेत मुख्याध्यापिका म्हणून काम पाहत होत्या. काही काळानंतर त्यांच्या जिभेवर फोड आल्याचं निमित्त झालं. त्यावर उपचार सुरू असून सलग 3 महिने उपचार सुरूच होते. मात्र यानंतर जिभेला गाठ झाली. तपासणी दरम्यान गाठ कर्करोगाची असल्याचं निदान झालं. यामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. अवघ्या 20च दिवसापूर्वी त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाल्यानं जीभ शरीरापासून वेगळी होऊन त्यांचे 10 किलो वजन कमी झालं. इथेच घात झाला, त्यांचा करुण अंत झाला. प्रतीक्षा पाटील पोस्टमध्ये हृदयद्रावक संदेश लिहितात की, मैत्रिणींनो, आपण सगळ्याकडं लक्ष देतो आणि स्वतःकडे मात्र दुर्लक्ष करतो. आयुष्यात सगळे समोर असताना प्रकृती चांगली असेल तरच आपण त्याचा आनंद घेऊ शकतो. पण मृत्यूच्या दारातून जो परत येतो ना, त्याला जीवनाची किंमत कळतेच. तेव्हा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंदी राहा, जीवन जगा असा संदेश देणाऱ्या प्रतीक्षा यांच्या सकारात्मकतेच्या विचाराने त्यांनी जाता जाता इतरांच्या जीवनातील चिंतेची चिता होऊ देऊ नका असा जणू संदेशच दिलाय.